शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा आज हिंगोली विधानसभा दौरा आहे आणि या हिंगोली विधानसभेमध्ये ते हिंगोली विधानसभेतल्या सगळ्या सर्कलमध्ये जाऊन गावकऱ्यांना भेटी देत आहेत, कार्यकर्त्यांशी गप्पा मारत आहेत, चर्चा करत आहेत. माझ्यासोबत आता शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख आहेत. दादा, आज तुमच्या विधानसभेमध्ये साहेबांचा दौरा होतोय, कसा प्रतिसाद आहे?
मोठा झंझावात नागेश पाटलाचा या मतदारसंघामध्ये चालू आहे. हजारोच्या संख्येनं लोक जागोजागी उपस्थित राहिलेत आणि तुम्ही पाहत असाल की एक उत्साह शिवसैनिकामध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये एक मोठा उत्साह त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. गावागावामध्ये हार तुरे, प्रत्येक जागी सत्कार, फटाकडे ह्या सगळ्या गोष्टी उमेदवार आल्याच्या खुशीमध्ये लोक करत आहेत.
शेवटचा टप्पा आहे प्रचाराचा. आता 26 तारखेला मतदान आहे, 25 तारखेला 5 वाजेपर्यंत हा प्रचार चालेल. पण अजूनसुद्धा तुमच्या महाविकास आघाडीच्या नेते जे आहेत, आमदार प्रज्ञा सातव या तुमच्या प्रचारामध्ये दिसत नाही.
प्रज्ञाताई बाहेरगावी आहेत आणि त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्या बाहेर नेल्या नाहीत, पण बाकीचे सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. तुम्ही पाहत असाल तर गावागावामध्ये आमच्या 4-4, 5-5 फेऱ्या झाल्यात. काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, सगळेच्या सगळे लोक आमचे कार्यकर्ते रस्त्यावर आहेत आणि निश्चितच विजय झाल्यासारखाच आहे.
आज रामलीला मैदानावर, हिंगोलीच्या रामलीला मैदानावर नितीन गडकरी यांची सभा होती, खुर्च्या रिकाम्या होत्या.
खरं तर शिंदे गटाचे लोक भाजपच्या लोकांची आप घालायलेत आणि तुम्हाला पाहत असाल की गडकेसारख्या मोठ्या माणसाच्या सभेला जर खुर्च्या रिकाम्या होत असतील तर आपण याच्यातून बोध घ्यावा. किमान 4 लाखाच्या फरकानं बाबुराव पाटील पडणार आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कोणत्या विकासाच्या मुद्द्यामार्फत आता जनतेसमोर जात आहेत तुम्ही हिंगोली विधानसभा?
सिंचन, शिक्षण, उद्योगधंदा, व्यापार ह्या चार याच्यावर आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. या भागाचा विकास करण्यासाठी, या भागामध्ये सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. आम्ही असं काही फोटो काढून किंवा राज्यपालाचे त्या ठिकाणी मुखी घेऊन गोष्टी करणार नाहीत. आम्ही या भागाचा विकास आणि या भागाचं सिंचन केल्याशिवाय राहणार नाहीत, या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
प्रचार सभेमध्ये आमदार बांगरांनी असं एक वक्तव्य केलंय की मुस्लिम मतांची आम्हाला गरज नाही, असं 2019च्या विधानसभेमध्ये म्हणलं होतं.
आमदार बांगराची अशी परिस्थिती आहे की ते वैफल्यग्रस्त अवस्थेत आहेत. ते कधी म्हणतात मुस्लिमांची कधी गरज नाही, कधी म्हणतात मराठ्यांची कधी गरज नाही, कधी वडर समाजाच्या नेत्याला शिव्या देतात, कधी एखाद्या ब्राह्मण समाजाच्या अधिकाऱ्याला मारतात. या सगळ्या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये ते आहेत आणि त्याला त्यांचा पराभव त्यांना दिसून आलेला आहे.
बरं, हे वक्तव्य करत असताना ते असं देखील आता सारवासारव या वक्तव्याची करतायत की MIM जी आहे ती कोणाची BTM आहे हे आम्हाला माहिती आहे. नेमकं भाजपवर निशाणा साधतायत.
आता परिस्थिती अशी आहे की मी आधीच सांगितलं ना, ते वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये काहीही बोलून जातात. त्यांना माहिती आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, पराभव समोर दिसत आहे. काहीतरी एकनाथ शिंदे साहेबाला खुश करण्यासाठी काहीतरी असे वादग्रस्त वक्तव्य करायचे आणि नंतर माघार घ्यायची, ही त्यांची जुनीच सवय आहे.
काय हिंगोली विधानसभेमध्ये कितीची लीड भेटू शकते नागेश पाटील?
मी एवढं सांगेन की हिंगोली विधानसभा Hingoli लोकसभेमध्ये आम्हाला किमान 4 लाखाची लीड भेटणार आहे आणि सगळ्यात जास्त लीड ही हिंगोली विधानसभेमध्ये मिळणार आहे. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की आमचे भाऊ पाटील असतील, भैया पाटील असतील, बाकीची सगळी टीम असतील, आमचे सगळे लोक, अनिल पतंगे असतील, राष्ट्रवादी गट असेल, दिलीप चव्हाण असतील, हे सगळेच्या सगळे हिंगोली विधानसभेतले आहेत. आणि तुम्ही पाहत असाल की सगळे एका जीवानं स्वतःला नागेश पाटील समजून कामाला लागले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच ही लीड पूर्ण लोकसभेच्या क्षेत्राच्या तुलनेत हिंगोली विधानसभेची लीड सगळ्यात जास्त राहील.
मागच्या एका सभेमध्ये त्यांनी असं देखील हातवारे करून पत्ते खेळण्याचं किंवा दारू पिण्याचं असं तुमच्या उमेदवारावर टीका केली होती.
ज्याचे स्वतःचेच पत्त्याचे क्लब आहेत, मटक्याचे अड्डे आहेत, त्यांना लोकांवर टीका करणं म्हणजे हास्यास्पद आहे. आणि सगळी गोष्ट सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. प्रत्येक गावागावात बुक्क्या कोणाच्या आहेत, मटका कोणाचा आहे, रेतीचे धंदे कोणाचे, 2 नंबर कोण करते, हे आज नाही 10 वर्षापासून या सगळ्या जिल्ह्याला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. माझ्या तोंडून नाव ऐकण्याचं काही कारण नाही. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुज्ञ आहात. या जिल्ह्याच्या SP सुद्धा माहिती आहे कुठं कुठं काय चालते, चौथ्या मजल्यावर काय, तिसऱ्या मजल्यावर काय, कुठं बुक्की आहे, रामलीला मैदानामध्ये काय आहे, बाळापूरला कुठं काय आहे, औंढ्याच्या नागनाथ मंदिराच्या बाजूला काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या पत्रकाराला माहीत आहेत. खरं तर तुम्ही त्याचा शहानिशा केली पाहिजे.
तुमच्या उमेदवारावर अशी टीका झाली आहे की धार्मिक स्थळाच्या जमिनी हडप केल्या.
जे लोक व्यापाऱ्याकडून खंडणी गोळा करायले, जे लोक प्लॉटिंगच्या धंद्यामध्ये जर प्लॉट घ्यायचा असेल तर NOC मागायले, तर अशा लोकांना लोकांवर टीका करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या जिल्ह्याला सगळं माहीत आहे, फक्त जिल्हा वाट पाहायला 26 तारखेची, ही लोकसभा मतदारसंघातले लोक वाट पाहिले 26 तारखेची. निश्चितच मशाली समोरील बटन दाबून लोक प्रचंड बहुमताने नागेश पाटलांना निवडून देणार आहेत. आणि तुम्ही पाहत असाल, आमचं तर काय नाही, आम्ही पदाधिकारावर ठीक आहे बोलील, पण तुम्ही सर्वसामान्य जनतेला विचारा की या जिल्ह्यामध्ये 2 नंबरचे धंदे आहेत कोणाचे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेना ठाकरे गटाचे हिंगोली जिल्हा प्रमुख संदेश देशमुख आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या 26 तारखेला हिंगोली लोकसभेतील जनता ही नागेश पाटील आष्टीकर यांना प्रचंड मतांनी विजयी करेल. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.